आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्या वतीने आयोजित विभाजन विभीषिका स्मृती दिनानिमित्त मूकमोर्चा पदयात्रेत सहभागी होताना एक ऐतिहासिक घटनेच्या वेदना आणि शोक व्यक्त करण्यात आला. चौदा ऑगस्ट रोजी देशाच्या इतिहासातील काळा अध्याय, फाळणीचा दुर्दैवी निर्णय, लाखो देशवासियांचे विस्थापन व हुतात्मा यांची आठवण करून देणारा हा दिवस आहे. त्यांच्या संघर्ष व बलिदानाच्या स्मरणार्थ भारत सरकारने चौदा ऑगस्ट हा दिवस विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय घेतला आहे. या सर्वांच्या स्मृतींना आज आदरांजली अर्पण करण्यात आली. या पदयात्रेत सहभागी सर्व नागरिकांनी समाजातील एकता, बंधुता टिकवण्याचा संकल्प पुन्हा दृढ केला. हेच आपल्या देशाचे खरे बळ आणि पुढील पिढ्यांचा संदेश आहे. Navi Mumbai भाजपच्या वतीने आयोजित या मूक मोर्चात घोषणाबाजी न करता शांततेत नागरिक सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तमिळ संघ हॉल या मार्गावर झालेल्या पदयात्रेत आमदार मंदा म्हात्रे आणि माजी खासदार डॉक्टर संजू नाईक यांची उपस्थिती होती. BJP नेता व महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी पूर्व कार्याध्यक्ष महेश सुखरमानी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते.
विभाजन विभीषिका स्मृती दिन याची सभा आज इथे होत आहे. गेलेल्या आठवणी या जाग्या करून येणाऱ्या पिढीला हे आपण माहिती करून दिलं पाहिजे की आपल्या देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं, किती लोकांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलं, किती लोकांनी सुक्या भाकऱ्या खाऊन या देशाच्या रक्षणासाठी आपली आहुती दिले आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा म्हणून आज हा दिवस आपण इथे मोठ्या संख्येने पाळत आहोत. रॅली निघालेली आहे आणि जी जी लोक ज्यांनी ज्यांनी त्याग केला देशासाठी त्यांना आज स्मरण करायचं आहे आणि स्मरण करताना त्यांनी आज त्याग केला म्हणूनच आज आपण स्वतंत्र भारतामध्ये नागरिक म्हणून फिरत आहोत आणि त्यांच्या आठवणीला आज आपण सर्वजण मिळून उजाळा देणार आहोत. पंधरा ऑगस्ट निमित्त सर्व नवी Mumbai च्या जनतेला मी खूप खूप झेंडावंदनाच्या आणि पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देते की आपल्याला हे मिळालेलं स्वतंत्र या देशाला अनेक वीरांच्या बलिदानातून आपण आज हा पंधरा ऑगस्ट जो साजरा करत आहोत हा त्यांच्या आठवणीसाठी करत आहोत आणि सर्वांना मी नवी मुंबईकरांना खूप खूप शुभेच्छा देते.
Navi Mumbai जिल्हा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटनांचा सहभाग, वेगवेगळ्या शाळांचा सहभाग, कॉलेजचा सहभाग अशा पद्धतीनं विभाजन विभीषिका स्मृती दिन हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. स्मृती दिन एवढा करता आम्ही म्हणतो की एकोणीसशे सत्तेचाळीस जे विभाजन झालं ते विभाजन अतिशय त्रासदायक, लोका लोकांमध्ये एक जबरदस्ती करून त्या ठिकाणी ती फाळणी केली गेली आणि तो जो दिवस आहे काळा दिवस म्हणून आपण त्या ठिकाणी म्हणतो, पण त्या दिवशी त्या ठिकाणी हजारो नागरिकांची, आपल्या निरपराध नागरिकांची हत्या झाली, हजारो नागरिक त्या ठिकाणी बेघर झाले, अनेकांची ताटातूट झाली. असा हा जो इतिहास आहे हा इतिहास लोकांसमोर आला पाहिजे. हा भारताचा आपला इतिहास आहे. ज्या स्वातंत्र्यवीरांनी, ज्यांनी, ज्या आपल्या राष्ट्रपुरुषांनी प्राणाची आहुती देऊन इंग्रजांबरोबर लढून या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवलं, ते अखंड भारताचं स्वप्न पाहून त्या ठिकाणी, परंतु ते अखंड भारताचं स्वप्न हे ह्या कालावधीमध्ये झालं नाही. ज्या वेळेला दोन हजार चौदा पासून आमचे आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी पंतप्रधान झाले, त्यानंतर ह्या ठिकाणी खऱ्या अखंड भारताची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. पण आपण जर पाहत असाल तर काश्मीर हा विषय त्या ठिकाणी घेतला तर काश्मीर हा भारतात होता, पण भारताचे कायदे लागू होते का? काश्मीर हा भारतात होता पण त्याला संविधान आपला लागू होता का? तर ते नव्हता. मग त्यासाठी काय केलं पाहिजे तर आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले कणखर नेतृत्व गृहमंत्री अमित शहाजी आणि संपूर्ण टीमने त्या ठिकाणी पहिल्या तीनशे सत्तर कलम हटवलं. आता त्या ठिकाणी आपलं संविधान लागू आहे, आता त्या ठिकाणी आपले कायदे लागू आहेत, आपलं न्याय न्याय व्यवस्था आपली त्या ठिकाणी झाली. ह्या सगळ्या गोष्टींसाठी कणखर नेतृत्व हवं होतं, ते कणखर नेतृत्व म्हणजे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी. मग जे स्वप्न त्या स्वातंत्र्यवीरांनी त्यावेळी पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून खरं त्या ठिकाणी कणखर नेतृत्व आपला पार पडत आहे ते म्हणजे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. आणि त्यांच्याच माध्यमातून दोन हजार एकवीस पासून हा जो इतिहास आहे, हा भारताचा आपला इतिहास आहे, हा इतिहास आपण हटवू शकत नाही. मग तो इतिहास लोकांसमोर आला पाहिजे, तो इतिहास नवीन तरुणांसमोर आला पाहिजे, कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, समजलं पाहिजे विभाजन काय आहे, या विभाजनामुळे काय त्या ठिकाणी घडलेलं आहे, या विभाजनामध्ये जे नागरिक, निरपराध नागरिकांची हत्या हत्या केली गेली, त्यांना लुटलं गेलं, त्या हत्या झालेल्या नागरिकांना त्या आपण श्रद्धांजली वाहिली पाहिजे. आपण ती घटना घडलेली आहे, काळीमा फासणारी घटना आहे, मग त्या ती घटना लोकांसमोर ती आली पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी सामाजिक एकतेच्या दृष्टिकोनातून भविष्यात विचार व्हावा, पुन्हा हा विभाजन हा त्या ठिकाणी विषय नको, अशा पद्धतीचा मेसेज हा आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नरेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी संकल्प केलेला. आज आपल्या नवी Mumbai मध्ये देखील आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आपले माजी खासदार संजीवजी नाईक साहेब आणि सर्व नेत्यांच्या, सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या, महिला भगिनींच्या सगळ्या उपस्थितीमध्ये आज बऱ्याचशा शाळा या ठिकाणी सहभागी झाल्या, नागरिक या ठिकाणी सहभागी झाले, बरेचसे एनजीओ या ठिकाणी दोन चार दोन चार स्वरूपात का होईना परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी ते आले. आम्हाला त्याचा आनंद आहे. आज मुख्य पदयात्रा देखील आपण त्या ठिकाणी काढली आणि हा मेसेज आपण त्या ठिकाणी सगळ्या.
उन्नीस सौ सैंतालीस में, उन्नीस सौ सैंतालीस में जिस प्रकार विभाजन की त्रासदी हुई थी, धर्म के आधार पर जो बंटवारा हुआ था, उस समय के हुक्मरानों ने अपने निजी स्वार्थ के तहत इस बंटवारे को अंजाम दिया था, क्योंकि मोहम्मद अली जिन्ना को उस समय प्रधानमंत्री बनना था, तो वो चीजें उनकी आपस में तय नहीं हो रही थी, तो उन्होंने अलग देश करके धर्म के आधार पर बंटवारा करके उनको वहां का प्रधानमंत्री घोषित करना था। उस वजह से जो उस समय साठ लाख लोग यहाँ से वहां हुए, उसमें दस लाख लोगों की लाशों पर यह बंटवारा तय हुआ गया। आप सोच सकते हैं कि उस समय जिस प्रकार की परिस्थिति थी, यह मानव निर्मित धर्म के आधार पर बंटवारा था, जो उस समय की ऐसी परिस्थिति कि वहां पर हिंदुओं को मार काट कर उनकी जमीनें, उनकी दुकान, उनकी पूरी जमीन जायदाद छीन कर उनको वहां से भगाया जा रहा था। ये ऐसी त्रासदी थी वो किसी के लिए बहुत ही एक पीड़ादायक है, जो जिंदगी भर कभी उससे नहीं भूल पा रही। और खास करके हमारा सिंध प्रांत सिंधियों के लिए एक बहुत बड़ी त्रासदी थी। सिंध प्रांत हमारा वहां रह गया, हम लोग लैंड विहीन हो गए बिना प्रांत के, लेकिन हम अपनी ताकत, अपनी मेहनत, अपनी ईमानदारी से आज पूरे देश को, हम अपने ही देश में विस्थापित होकर यहाँ पर आए और आज हम पूरे देश को अपना राज्य बनाकर रह रहे हैं। और आज सिंधी लोगों ने अपना मेहनत और ईमानदारी से इस मुकाम को पाया है। आज हम लोग भारत सरकार के साथ मिलकर यह काम को अंजाम दे रहे हैं। माननीय प्रधानमंत्री मोदी जी द्वारा जिस प्रकार विभाजन की विभीषिका स्मरण दिवस का ये जो आयोजन किया गया है, उसका एक मोटो यही है कि आगे ऐसी त्रासदी न हो, आप मजबूत रहो, देश अखंड रहे, ऐसे विभाजन न हो। अगर हम अपने इतिहास को याद रखेंगे तो हमारा भविष्य सुरक्षित रहेगा। Navi Mumbai जिलाध्यक्ष श्री राजेश पाटिल जी, डॉक्टर राजेश पाटिल जी, मंदाताई म्हात्रे आज यहाँ पर इस प्रोग्राम को यहाँ पर रखा था। मुझे इन्होंने यहाँ पर बुलाया, मैंने अपने वक्तव्य से सभी को यह जानकारी दी। मैं सभी का आभार मानता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय झूलेलाल।
सर, भारत में जो विस्थापित है, कितने कटिबद्ध है उनको नागरिकत्व देने के लिए?
देखिए, अभी भी जो वहां पर हिंदू पलायन करके आ रहे हैं, अभी भी पाकिस्तान में हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहा है, वो पलायन करके आ रहे हैं और उनको यहाँ पर नागरिकता का काम भारत सरकार कर रही है, उनको संरक्षण दे रही है और उनके लिए हमेशा मोदी सरकार की पॉलिसी जो रही है भारतीय जनता पार्टी की, उन्हें संरक्षण भी दिए जा रहा है और उनको नागरिकता भी दी जा रही है। लेकिन वो प्रक्रिया उनको पूरी करनी पड़ेगी पड़ेगी उसके हिसाब से जो नियम है उसी सरकार के हिसाब से काम।
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया जॉनचा रिपोर्ट, Navi Mumbai.